क्रीडा महोत्सव आला रे, मैदान गाजवू चला. स्वच्छ सुंदर जिल्ह्याचा अभिमान दाखवू चला. मान उंचवू चला, मान उंचवू चला. लंगडी, खो खो, उंच उडी, खेळू कबड्डी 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 कबड्डी. रेस असो की रिले असो, मार पुढं तू मुसंडी, अरे मार पुढं तू मुसंडी. ज्ञानी मी होणार खरा, ज्ञानी मी होणार खरा. डंका वाजवू चला, मान उंचवू चला, मान उंचवू चला. क्रीडा महोत्सव.
क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन व्हावं. भारत माता की. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार हो गए? तैयार.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आजपासून सुरुवात होणाऱ्या सर्व क्रीडा स्पर्धात आम्ही उत्साहात सहभागी होऊन पंचांचे निर्णय अंतिम मानून सर्व स्पर्धा खेळीमेळीने पार पाडू. जय हिंद.
सर्वांनाच या मैदानावर कुठलाही त्रास होऊ नये अशी सुद्धा सरस्वती मातेच्या चरणी प्रार्थना करतो. स्पर्धेमध्ये भाग घेताना तुमची शारीरिक क्षमता काय आहे याचा विचार करा आणि आपल्या शारीरिक क्षमतेनुसारच स्पर्धेमध्ये भाग घ्या. ठीक आहे, आपण सर्वजण अगदी आनंदानं हे स्नेहसंमेलन पार पाडू.
100 मीटर धाव स्पर्धा, मोठा गट मुली. स्पर्धेला सुरुवात होते आणि सुरुवात झालेली आहे. 15 ते 16 खेळाडू मैदानामध्ये आहेत. धाव स्पर्धा सुरुवात झालेली आहे. आपल्या कौशल्याची बाजी लावत असताना पाहूया कोण समोर येतोय. प्रथम, द्वितीय आणि तृतीय.